समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दर बुधवारी पुसेसावळी येथे सकाळी आठ ते अकराच्या वेळेत शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरवण्यात येणार आहे. या बाजाराचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. पहिल्याच बाजारात एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे त्रेपन्न रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती सभापती दत्ताजी पवार, उपसभापती विजयराव शिंदे यांनी दिली होती. यावेळी बाजार समितीचे संचालक महेश घारगे, विनोद घारगे, राहुल फडतरे, शैलेंद्र वाघमारे, समितीचे सचिव दत्तात्रय नलवडे, अशोक पवार, सुमंत सर्वगोड, जितेंद्र चव्हाण, विजय गोडसे, संदेश कांबळे, कृष्णा पाटाळे, पुसेसावळी, मसूर, ओगलेवाडी, कराड, सातारा, रहिमतपूर, वडूज, वडगाव, राजाचे कुर्ले येथील शेतकरी, शेळ्या मेंढ्या व्यापारी स्वप्नील कांबळे यांना, शब्बीर इनामदार, समशुद्दीन कसाई रहिमतपूर, वाहिद शेठ ओगलेवाडी, सचिन कांबळे, शकील इनामदार, रामहरी बरकडे, सागर गावडे, किसन गावडे आदी उपस्थित होते. व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचा भाव द्यावा, तसेच शेतकऱ्यांनी अन्य कुठल्याही लांबच्या गावात न जाता पुसेसावळी येथे येण्याचं आवाहन सभापती श्री पवार, उपसभापती श्री शिंदे यांच्याकडून करण्यात आलंय.
नमस्कार. खटाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची उपबाजार समिती ही पुसेसावळी बाजारपेठ आहे. कोरोनाच्या काळामध्ये काही अडचणीमुळे जो शेळ्या मेंढ्याचा बाजार उपबाजार समिती पुसेसावळी येथे होणारा तो काही कारणामुळे कोरोनामध्ये बंद पडला. तर त्याच्याने आपण नव्याने आता आज बुधवारी चालू केला आहे. तरी खटाव, माण आणि सातारा जिल्ह्यातील, सांगली जिल्ह्यातील सर्व शेळ्या मेंढ्या व्यापारी शेतकरी वर्गाने याची दखल घ्यावी की बुधवारी जो परंपरेनुसार चालू आलेला शेळ्या मेंढ्याचा बाजार हा आपण चालू केला आहे. आज माळाचा पंधरावडा असल्यामुळे आणि पहिला बाजार असल्यामुळे शेळ्या मेंढ्या कमी प्रमाणात आल्या आहेत, तरी पण भरपूर आहे. आणि मी पहिल्या बाजारी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्या भागातील जास्तीत जास्त जे कराड, सांगली भागात शेळ्या मेंढ्याच्या विक्रीला जातात ते आपल्या भागात तालुक्यातच होय. आणि आज आम्ही व्यापाऱ्यांना सांगितलं की चहा आणि नाश्त्याची सोय करून पहिल्या बाजारी पावती कर ही काय घेतलं जाणार नाही, तर जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी याची दखल घ्यावी.
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक रणजित भैया देशमुख हे आमच्या पॅनलचे प्रमुख माननीय घारगे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आज बंद पडलेला पुसावळीचा बाजार सुरू करत आहोत. याचं कारण असं आहे की आपल्या परिसरातील शेतकरी आणि व्यापारी यांचा समन्वय साधून या ठिकाणी बाजार मोठ्या प्रमाणात भरावा अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. व्यापाऱ्यांनीही शेतकऱ्यांना जरा चांगल्या पद्धतीचा भाव देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त या बा या बाजारामध्ये आकर्षित करण्याचा प्रयत्न करावा आणि शेतकऱ्यांनीही बाहेर कुठंतरी न जाता कराड, बाहेरच्या भागात न जाता आपली वाट खर्ची आणि वेळ हा सगळा वाचवण्यासाठी याच ठिकाणी आपणही या बाजारात यावं आणि या व्यापाऱ्यांना सहकार्य करावं अशी आमची विनंती राहील. म्हणजे दोघांचा समन्वय साधून जर हा विषय पूर्ण झाला तर दोघांचाही फायदा होईल. आणि यामध्ये आमच्या मार्केटिंग कमिटीकडून सभापती, उपसभापती असतील किंवा आपण सर्व संचालक मंडळी असेल यांच्याकडून तुम्हाला जास्तीत जास्त सहकार्य मिळेल आणि ते देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमची कर्मचाऱ्यांच्याकडून जरी काही कमी जास्त होत असेल तरी शेतकरी वर्ग असेल, व्यापाऱ्यांनी आम्हाला त्या सूचना कराव्यात. यामध्ये चांगल्या जास्तीत जास्त आम्ही बदल करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा कसा फायदा होईल आणि हा व्याप हा बाजार जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात कसा वाढेल याकडे आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात लक्ष देऊ आणि ज्या काही अडचणी असतील त्या सर्वजण आम्ही आपण सर्व मिळून सोडवू आणि हा बाजार जास्तीत जास्त प्रमाणात मोठा होईल यासाठी आपण सर्वांनी दक्षता घेऊ एवढीच विनंती करतो आणि आपण सर्वांनी मिळून हा बाजार भरभराटीला नेऊ.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहारा, पुसेसावळी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.